नमस्कार मैत्रिणींनो, Matoshree Masaleमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बोंबीलचा ठेचा कसा बनवायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. बोंबीलचा ठेचा बनवण्यासाठी आपल्याला इथे बोंबील घ्यायचे आहेत, हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्या मी अशा कट करून घेतलेल्या आहेत. अर्धा वाटी लसूण घ्यायचा आहे आणि अर्धा वाटी शेंगदाणे घ्यायचे आहे. शेंगदाणे तुम्ही घेतले नाही तरी चालतील. बोंबील आपल्याला घेताना बारीक घ्यायचे आहे आणि बोंबीलचे दोघं साईडचे डोके काढून घ्यायचे आहे. बोंबील आपल्याला गरम पाण्यामध्ये धुवायचे आहेत, त्याच्याने त्याचा वास निघून जातो. बोंबील मी गरम पाण्यात भिजत टाकलेला आहे, तोपर्यंत आपण मिरच्या आणि शेंगदाणे लसूण तळून घेऊ. यासाठी मी 2 पळी तेल टाकून घेते आहे. मिरची तळायला टाकून घ्यायची. मिरची निम्मी तळली गेली की मग त्यामध्ये लसूण आणि शेंगदाणे ॲड करायचे. मिरची तळताना आपल्याला त्यामध्ये थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. मिरच्या आता आपल्या अर्ध्या तळल्या गेल्या आहेत, त्यामध्ये मी लसूण टाकून घेते. लसूण शेंगदाणे टाकून घेते, ते पण आपण थोडं तळू देऊ. आता उन्हाळा चालू झालेला आहे. उन्हाळ्यामध्ये आपण जे कोणी नॉनव्हेज प्रेमी असेल ते जास्त नॉनव्हेज खाऊ शकत नाही, तर त्यांच्यासाठी बोंबीलचा ठेचा हा एक उत्तम पर्याय आहे. बोंबील तळताना आपल्याला बारीक गॅसवर तळून घ्यायचे आणि मस्त कडक होऊ द्यायचे बोंबील. बोंबील तळून झाले की ते मिरची, लसूण आणि शेंगदाणे आणि बोंबील आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. सर्व पदार्थ आपल्याला मिक्सरमध्ये बारीक दळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने बनवली तर आपण 8 दिवसही हा ठेचा ठेवला तरी तो छान राहतो आणि जितका जुना झाला तितकी टेस्ट छान देतो. तुम्हाला पण जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.